नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण वीस जुलै दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण खूप महत्त्वाचे दहा प्रश्न पाहणार आहोत आणि दहा प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत मित्रांनो. तर चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, अलीकडेच भारतीय टी ट्वेंटी संघाचा कर्णधार कोणाला बनवण्यात आलेले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी सूर्यकुमार यादव यांना. लक्षात ठेवा, ऑप्शन सी सूर्यकुमार यादव यांना. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर श्रीलंकेविरुद्ध टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सिरीजसाठी सूर्यकुमार यादवची कर्णधारपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर शुभमन गिल उपकर्णधार असेल. लक्षात ठेवा मित्रांनो. अर्शदीप सिंग, मोहम्मद सिराज आणि ऋषभ पंत संघात परतले आहेत. नंतर रोहित शर्मा वनडे संघाचे नेतृत्व करेल, तर शुभमन गिल उपकर्णधार असेल. लक्षात ठेवा. यानंतर अलीकडेच विराट कोहली, रोहित शर्मा आणि रवींद्र जडेजा यांनी टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे दुसरा, कोणत्या भारतीय युद्धनौकेच्या साहाय्याने भारतीयांची ओमानच्या किनाऱ्यावर सुटका करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील option A I N S Teg मध्ये. लक्षात ठेवा, ऑप्शन ए. यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर भारतीय युद्धनौका I N S Teg या मदतीने आठ भारतीय आणि एक श्रीलंकेसह नऊ खलाशींची सुटका करण्यात आली आहे. लक्षात ठेवा. तर आता ओमानची राजधानी पाहून घेऊयात, मस्कत आणि चलन आहे ओमानी रियाल. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर प्रश्न तिसरा पाहून घेऊयात. भारतातील मोटो जीपीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी शिखर धवन यांची. कोणाची? ऑप्शन बी शिखर धवन यांची. यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर भारताचा स्टार सलामीवीर शिखर धवन यांची भारतातील मोटो जीपीचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पुढील पॉईंट राहील, मोटो जीपीच्या भावनेला साजरे करणाऱ्या फेस कर रेस कर मोहिमेचे नेतृत्व शिखर धवन करेल. तर यानंतर मोटो जीपी इंडिया शीर्षक प्रायोजक म्हणून यमाहा सोबत भागीदारी करते, तर युरोस्पोर्ट जाहिरातीचे व्यवस्थापन करते. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न चौथा पाहून घेऊयात. तर कोणत्या राज्याने अलीकडे मुस्लिम विवाह आणि घटस्फोट नोंदणी कायदा अधिनियम एकोणीसशे पस्तीस रद्द केलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी आसाम. लक्षात ठेवा, ऑप्शन सी आसाम. तर याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर आसाम सरकारने वसाहतकालीन कायदा, आसाम मुस्लिम विवाह आणि घटस्फोट नोंदणी कायदा आणि नियम एकोणीसशे पस्तीस रद्द केलेला आहे. लक्षात ठेवा. तर मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी न्याय सुनिश्चित करण्यासाठी आणि बालविवाह विरुद्ध संरक्षण जोडण्यासाठी एक पाऊल म्हणून ते रद्द करण्याची घोषणा केलेली आहे. लक्षात ठेवा.
तर पुढील पॉईंट राहील, नवीन कायद्यात मुस्लिम विवाहांची अनिवार्य नोंदणी आवश्यक असेल आणि काझींची विवाह आणि घटस्फोट निबंधक भूमिका रद्द केली जाईल. लक्षात ठेवा. तर यानंतर आसामविषयी माहिती पाहून घेऊयात. तर आसामची राजधानी आहे दिसपूर आणि आसामचे मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा रस्मा. लक्षात ठेवा. आणि सध्याचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. कोण? गुलाबचंद कटारिया. आणि राष्ट्रीय उद्यान पाहून घेऊयात, काझीरंगा मानस राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण आसामच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर आसामच्या राज्य परिवहन मंडळाने भारतातील पहिली शंभर टक्के इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी लॉन्च केलेली आहे. तर गुवाहाटी येथे आठवा ब्रह्मपुत्रा व्हॅली फिल्म फेस्टिवल पार पडलेला आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर आसामच्या मुख्यमंत्र्यांना अमृत वृक्ष चळवळीसाठी गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र मिळालेले आहे. यानंतर आसामच्या मुख्यमंत्र्यांनी सिंगापूरची सर्वोच्च फेलोशिप दिली आहे. लक्षात ठेवा. यानंतर आसामने मुस्लिम विवाह आणि घटस्फोट नोंदणी कायदा एकोणीसशे पस्तीस रद्द केलेला आहे. लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न पाचवा पाहून घेऊयात. Chennai super Kings C S K ने आपल्या नवीनतम आंतरराष्ट्रीय सुपर किंग्स सामना कोणत्या देशात खेळलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया या देशामध्ये. तर यानंतर मित्रांनो महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर Chennai Super Kings Indian Premier League I P L मधील सर्वात यशस्वी फ्रँचायझीपैकी एक सिडनी ऑस्ट्रेलिया येथे तिसरी आंतरराष्ट्रीय सुपर किंग्स अकादमी स्थापन करून जागतिक उपस्थितीचा लक्षणीय विस्तार करण्याची घोषणा केलेली आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर पुढील पॉईंट राहील, या निर्णयामुळे सी एस केची आंतरराष्ट्रीय ओळख तर वाढेलच, शिवाय फ्रँचायझीचे ऑस्ट्रेलियन क्रिकेटशी असलेले दीर्घकालीन नातेही मजबूत होते. लक्षात ठेवा. तर यानंतर ऑस्ट्रेलियाविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे कॅनबेरा, चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर, पंतप्रधान आहेत अँथनी अल्बानीज. लक्षात ठेवा. तर यानंतर आपण ऑस्ट्रेलियाविषयी महत्त्वाचे प्रश्न देखील पाहून घेऊयात. कोणत्या देशाने परदेशी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी व्हिसा शुल्क डॉलर सातशे दहा वरून एक हजार सहाशे डॉलर केले आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. तर यानंतर पुढील प्रश्न आहे, भारतीय वायुसेना ऑस्ट्रेलियातील एक्सरसाइज पिच ब्लॅक दोन हजार चोवीस मध्ये सहभागी होणार आहे. पुढील प्रश्न आहे, ऑस्ट्रेलिया ए एफ सी महिला आशियाई चषक दोन हजार चे आयोजन करणार आहे. लक्षात ठेवा. तर यू एस, यू के आणि ऑस्ट्रेलिया यांनी ऑस्ट्रेलियाच्या S S N A U K U S पाणबुड्या तयार करण्यासाठी नवीन करारावर स्वाक्षरी केलेली आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न सहावा पाहून घेऊयात. अलीकडेच कोणत्या राज्यात लोक पारंपरिक हरेला उत्सव साजरा केला जात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तराखंड. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर हरेला सण म्हणजे निसर्गाशी जवळीक साधण्याचा आणि त्याबद्दल आदर व्यक्त करण्याचा सण आहे. हा सण भगवान शिव आणि सावन यांच्याशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, हा सण उत्तराखंड राज्यातील गढवाल आणि कुमाऊमध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि हरेला या प्रदेशात सावनची सुरुवात देखील मानली जाते. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो उत्तराखंड विषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंग आणि राजधानी आहे देहरादून आणि गैरसेन. लक्षात ठेवा. तर तेथील तलाव देखील पाहून घेऊयात. तर सत्तल, रकस्थल, नैनिताल आणि मालाताल. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर राष्ट्रीय उद्याने पाहून घेऊयात. जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान, नंदादेवी राष्ट्रीय उद्यान, राजाजी राष्ट्रीय उद्यान. प्रश्न आहे सातवा, नुकत्याच जाहीर झालेल्या फिफा क्रमवारीत भारताचे स्थान कितवे आहे? लक्षात ठेवा, येथे फिफा शब्द राहिलेला आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एकशे चोवीसवे स्थान. लक्षात ठेवा. तर याची महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर टॉपमध्ये आहे अर्जेंटिना. लक्षात ठेवा, टॉपमध्ये काय अर्जेंटिना. आणि फिफाचे लॉंग फॉर्म पाहून घेऊयात, Federation International de Football Association. लक्षात ठेवा. तर स्थापना झालेली आहे एकोणीसशे चार, मुख्यालय आहे ज्युरिक स्वित्झर्लंड आणि अध्यक्ष आहेत गियानी इन्फेंटिनो. लक्षात ठेवा. तर यानंतर प्रश्न आठवा पाहून घेऊयात. प्रधानमंत्री स्वानिधी योजनेच्या सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारे राज्य श्रेणीत कोण अव्वल ठरलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी मध्य प्रदेश. लक्षात ठेवा, ऑप्शन सी मध्य प्रदेश. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवसाय मंत्रालयाने सांगितले की प्रधानमंत्री स्वानिधी योजनेच्या सर्वोत्तम कामगिरी करणारी राज्य श्रेणीमध्ये मध्य प्रदेश हे सर्वोत्कृष्ट राज्य आहे. तर पुढील पॉईंट, शहरी रस्त्यावरील विक्रेत्यांना मदत करण्यासाठी राज्याने सूक्ष्म क्रेडिट कार्यक्रमाचा यशस्वी अवलंब करणे या पुरस्काराचे वैशिष्ट्य आहे. तर प्रधानमंत्री स्वानिधी योजनेचा शुभारंभ झालेला आहे एक जून दोन हजार वीस मध्ये. यानंतर मित्रांनो मध्य प्रदेश विषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव आणि राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल. लक्षात ठेवा. यानंतर लोकसभेच्या सीट आहेत एकोणीस आणि राज्यसभेच्या सीट आहेत अकरा. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण मध्य प्रदेशच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. राणी दुर्गावती व्याघ्र प्रकल्प हे देशातील चोपन्नावे व्याघ्र प्रकल्प ठरलेले आहे. तर ग्वाल्हेर युनेस्कोने संगीत शहर म्हणून निवडले आहे. लक्षात ठेवा. तर सांची देशातील पहिले सौर शहर आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर प्रश्न नववा आहे, कोणाची युरोपियन युनियनच्या कार्यकारी आयोगाच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील option C Ursula von der Leyen. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. युरोपियन संसदेने अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पुढील पाच वर्षाच्या कालावधीसाठी युरोपियन कमिशनच्या अध्यक्षपदी जर्मन राजकारणी उर्सुला वॉन डेअर लेयन यांची पुन्हा निवड केलेली आहे. ठीक आहे. तर पुढील पॉईंट पाहूयात. तीस जुलै दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदा निवडून आली आणि एक नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी पदभार स्वीकारला. तर त्यांचा सध्याचा कार्यकाळ एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपत आहे. ती एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तिचा दुसरा टर्म पुन्हा सुरू करतील आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणतीस पर्यंत या पदावर राहतील, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, पुढील प्रश्न आहे दहावा, नुकताच आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिन कधी साजरा करण्यात आला होता? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वीस जुलै रोजी. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. वीस जुलै रोजी आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस साजरा केला जातो. या दिवशी एकोणीसशे चोवीस मध्ये आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ एफ I D E ची स्थापना झालेली आहे. सदस्य फेडरेशनसाठी समर्थन राखणे आणि मजबूत करणे हे त्याचे प्राधान्य आहे. महिला बुद्धिबळांचा प्रचार आणि सामाजिक कार्यक्रम विकसित करण्यासाठी गुंतवणूक करणे सुरू ठेवण्याची योजना आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. नुकतीच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता मित्रांनो. जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर ताबडतोब हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर तो व्हिडिओ पाहून घ्या आणि या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना ज्यांना प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचे प्रयत्न करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.